बाळा मला भूक नाही असं आई जवा म्हणायची, बाळा मला भूक नाही असं आई जवा म्हणायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. पोटभर जेवायचो मी, पाणी पिऊन ती झोपायची, पोटभर जेवायचो मी, पाणी पिऊन ती झोपायची, पोट रिकाम असायचं गच्च डोळे ती मिटायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची.
नमस्कार मित्रांनो, कविता जगणारी माणसंच्या आजच्या नवीन भागामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजच्या या नवीन भागामध्ये आपल्याला एक विशेष पाहुणे लाभलेले आहेत. त्या पाहुण्यांच्या कविता संग्रहाचं नाव आहे सगळं उलथवून टाकलं पाहिजे. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की नावात एक वेगळेपण आहे आणि ते नावातलं वेगळेपण आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत. आत्ता काही दिवसांपूर्वीच तो कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे आणि अनेक पुरस्कार त्या कविता संग्रहास प्राप्त झालेले आहेत की ज्यांना प्राईड ऑफ महाराष्ट्र या विशेष पुरस्काराने देखील सन्मानित सन्मानित करण्यात आलेलं आहे. तसे आजचे आपले प्रमुख पाहुणे आहेत कवी Deva Zinjad सर. सर, मनपूर्वक स्वागत आपल्या या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार. नमस्कार.
आता मी आत्ताच आपली ओळख करून देताना म्हटलं की सगळं उलथवून टाकलं पाहिजे, म्हणजे नावातच एक वेगळी गंमत आहे, नावातच एक वेगळेपण आहे, तर ते तुमच्या तोंडून ऐकायला आवडेल या कविता संग्रहाविषयी.
नक्कीच. सर्वप्रथम कविता जगणारी माणसं ह्या तुमच्या कार्यक्रमामध्ये लिहित्या हातांना बोलतं करायचा जो तुमचा मनोदय आहे, हा कार्यक्रम आहे, तो खूप चांगला आहे आणि त्यासाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद. <laughs>
मुळातच सगळं उलथवून टाकलं पाहिजे ह्या शीर्षकापर्यंत पोहोचण्याआधी एकशे एकोणचाळीस शीर्षकांना मला बाद करावं लागलं, तेव्हा हे शीर्षक फायनल झालं.
ओ
आणि जवळपास पंधरा ते सोळा वर्ष कविता लिहिल्यानंतर कवितेचं पुस्तक काढण्याचं धाडस तुमच्यासारख्या मित्रमंडळींच्या आशीर्वादाने मला करता आलं. मुळातच कविता लिहिण्यामागचा उद्देश काय पाहिजे म्हणजे फार कवितेनं हातात तलवारी घ्याव्यात, बंदुका घ्याव्यात किंवा बॉम्बगोळे घ्यावेत आणि सगळं जग बदलून टाकावं, परिवर्तन करावं, क्रांती करावी, ह्या ह्या मताचा मी नाही, माझी कविताही नाही. सगळं उलथून टाकलं पाहिजे ही फक्त माझी इच्छा आहे. त्यामुळं नाहीतर लोकं म्हटले हे शीर्षक हे शीर्षक चालेल का, एवढी मोठी शीर्षकच चालत नाहीत. परंतु मुळात काय काय उलथवून टाकलं पाहिजे, ह्या औद्योगिकरणानंतर सर्वसामान्य माणसाचं होत गेलेलं अगतिकीकरण असेल, भाकरीचे प्रश्न असतील, यंत्रयुगाचं रोगट बालक म्हणजे झोपडपट्टी आहे, हे जे बालक वाढतंय आणि त्यातून निर्माण होणाऱ्या समस्या, गुन्हेगारी, अस्वच्छता, पर्यावरणाची होणारी हानी, हे सगळं जे काही आपल्याला खटकतंय, जे जे काही मनात येतंय, जे जे तुम्हा आम्हाला सर्वसामान्य खटकतंय, सर्वसामान्य माणसांना खटकतंय, ते ते सगळं उलथून टाकलं पाहिजे. मग यात काय काय आहे, ते यात आपल्या भूतकाळात जे जे आपण भोगलंय, ज्या कडू आठवणी आहेत, ज्या आठवणी जर आपल्या मनात आल्या, जर आपल्या डोक्यात आल्या तर डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत नाही, त्या आठवणीसुद्धा उलथून टाकल्या पाहिजेत.
बर
पर्यावरणाची होत असलेली हानी आणि त्यातून पृथ्वीवर होणारे अनिष्ट परिणाम, त्याच्यावर आपल्याला काय करता येईल, ह्या सगळ्यांचा विचार करून जे जे काय वाईट आहे आणि जे जे काय मानव पर्यावरणात हस्तक्षेप करतोय, मुद्दाम पर्यावरणाचा उल्लेख का करतोय, कारण पर्यावरणाविषयी कविता लिहिणारे फार कमी आहेत. त्यात आपली झाड कविता आहे किंवा इतर कविता आहे. जाळून टाका जंगले, बुजून टाका नद्या, तुम्ही सजवा आता तुमच्या स्वार्थाच्या गाद्या, हे फार उद्वेगाने म्हणावं लागतं.
वा
हे सगळं उलथून टाकलं पाहिजे, म्हणून सगळं उलथून टाकलं पाहिजे हा कविता संग्रहाचं नाव फायनल झालं.
वा. न्यू इरा पब्लिकेशन हे पुस्तक किंवा हा काव्यसंग्रह प्रकाशित केला आणि तुमचा हा आता तुम्ही म्हटलात की एकशे एकोणपन्नास नावांना मला छेद द्यावा लागला आणि त्याच्यातून या नावाची निर्मिती झाली आणि त्यातून काव्यसंग्रह पुढे आला. आणि आता तुम्हाला असं काय वाटतं की सध्याच्या सद्य परिस्थितीमध्ये आत्ताची सामाजिक अस्थिरता आहे, राजकीय अस्थिरता आहे, सामाजिक अस्थिरता म्हणण्यापेक्षा राजकीय अस्थिरता खूप जास्त प्रकर्षाने आपल्याला जाणवते, तर या सध्याच्या परिस्थितीमध्ये काय उलटवून टाकलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
उलथून टाकलं पाहिजे. परिस्थिती अशी बघा, काळ कुठलाही असो, तो पौराणिक काळ असो, मधला सगळं इतिहासाच्या संदर्भाने विचार केला मुघलांचा काळ असो किंवा आपल्या राजा शिवछत्रपतींचा काळ असो, काळ कुठलाही असो, समस्या असतात, समस्यांचं स्वरूप वेगवेगळं असतं. प्रश्न हे प्रत्येक काळात येत असतात. पूर्वी घोड्यावरून माणसं पडून मरायची, आता कारने धडकून मरतात, फरक काही नाही, फक्त समस्यांचं स्वरूप बदलत असतं. त्या त्याचा विचार जर केला तर आजच्या राजकारणाची नीतिमत्ता म्हणजे समाजकारण करण्यासाठी राजकारणच जायला पाहिजे, हा जो प्रघात किंवा हा विचार जो समाजात अतिशय वाईट पद्धतीने पेरला जातोय आणि त्यातूनच सवंग लोकप्रियतेसाठी राजकारणी कुठल्याही स्तराला जाऊन, म्हणजे साधारण तुम्ही ज्या सोसायटीत राहता तिथे बाकडे टाकणं काम हे तुमचं वैयक्तिक आहे, सोसायटी तुमची वैयक्तिक आहे, पण इथले लोकल नगरसेवक असतील किंवा स्थानिक पातळीवरचे काही राजकीय कार्यकर्ते असतील ते तुमच्या सोसायटीला बाकडे देतात, रंग देऊन देतात, काय कारण बरं? ही सगळी सवंग लोकप्रियता आहे आणि मताचं राजकारण करण्याची ही सगळी क्लुप्ती आहेत.
बरोबर.
याच्या पाठीमागे उद्देश काही नाही, काही समाजसेवा वगैरे काही काही नसतं. समाजसेवेसाठी तुम्हाला काही ब, ब राजकारणात जायला पाहिजे असं थोडंच आहे. एकाहत्तर हजार एकर जमीन आचार्य विनोबा भावेंनी फक्त चालून मिळवून दिली भूदान चळवळीच्या माध्यमातून, ज्या आमच्या तालुक्याला सेनापती बापटांचा वारसा आहे.
हो हो हो.
ही सगळी मोठी मंडळी काय राजकारणात जाऊनच समाजकारण करत होती का? तर नाहीत. तर समाजकारण आणि राजकारणात यात योग्य अंतर ठेवलं नाही तर जे समाज ज्याला समाजसेवक म्हणायचे तो सुद्धा हल्ली बदनाम व्हायला लागला.
बरोबर. खूप छान, खूप छान सर. आणि तुमच्या कथेवर आधारित एक पैज तिरडीच्या लाकडाची ही एक शॉर्ट फिल्म आत्ताच एक महिनाभरापूर्वी प्रसारित झाली, तर त्या शॉर्ट फिल्ममध्ये नक्की काय आहे ते तुमच्या तोंडून ऐकायला आवडेल.
हो, हां, ॲग्रोवनला माझं स्तंभलेखन चालू असताना त्यात बरेचसे लेख येत होते आणि बहुधा मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना एका मुलाचा फोन आला की मला एक गोष्ट आवडली, त्याच्यावर मला शॉर्ट फिल्म करायची. तर मी म्हटलं हो करून टाक, काय प्रॉब्लेम नाही. म्हणे तुमची काही लेखी परमिशन काही कर म्हटलं, ह्या जगात काय म्हणजे आईवडील सोडले तर काहीच फुकट मिळत नाही, त्यामुळं हे काय बाकीचं काय एवढं काय महत्त्वाचं नाही म्हटलं.
<laughs> अगदी.
तर त्यांनी ती बनवली आणि आठ महिन्यांनी मला सांगितलं. त्यातली प्रज्ञा शिंदे नावाची जी मुलगी तिने आईची भूमिका केली, जी बारा वर्ष फेसबुक लिस्टमध्ये होती माझ्या, पण मी कधी तिला इनबॉक्स केलं नाही, जे नेहमी करतात लोक.
बरं. हो हो.
तर ती म्हणले मी तुमच्या आईची भूमिका केली. त्यावेळेस मला कळलं की त्या आठ महिन्यापूर्वी जो फोन झाला तिची फिल्म तयार झालेली आहे.
ओ.
तर त्याचं नाव केशव नवले, हा हरवणारी मुलाने ती एक फिल्म तयार केली, पैज. तर काय माझं नाव देवा, पण वडिलांना म्हणजे मी पहिलीला असतानाच वडिलांना ह्या देवाने ह्या जगातून नेलं. तेव्हापासून आणि आम्हाला एक कनिंगध्वज नावाचे गुरुजी होते की ते म्हणायचे देवबीव काय नाही सगळं असं नाही का. तर थोडासा तो पगडा होता. आणि मग गावात कुठं कुणी उतारे टाकलेले जाऊन खायचे, कुणी उताराला कोंबडं जर सोडलं तर ते कोंबडं आणून कापायचं, ह्या सगळ्या गोष्टींचं वेड लागलं होतं. थोडक्यात अंधश्रद्धेला खतपाणी घालायचं नाही हे पहिली दुसरीपासून माझ्या मनात होतं. आणि मग एकदा सहावीला असताना ही पैज लागली की ज्या दिवशी माणूस मरेल त्या दिवशी त्या माणसाच्या तिरडीनंतर ती विजल्यानंतर त्या तिरडीची राख आणायची, त्याची ती पैज लागली होती. आणि पैज पैज म्हणजे काय, पेन पेन्सिल याच्यावरती.
बर
आणि ती पैज मी जिंकली
बर.
सहावीला असताना. त्यामुळे गावात मला राक्षसच म्हणायचे, हा राक्षसच, हा माणूस मुलगाच नाही, याचं नाव देवा आहे पण राक्षस आहे. तर अंधश्रद्धा मोडीत काढण्यासाठी स्वतः पावलं उचलल्याशिवाय काही घडत नाही हे त्या कृतीतून सिद्ध करायचं होतं. आणि तो लेख केशवला आवडला आणि त्यांनी त्याची शॉर्ट फिल्म बनवली. अजूनही चार फिल्म बनवतोय तो, अजून वेगवेगळे विषय घेऊन.
खूपच भयानक विषय आहे आणि तो तुम्ही कथेच्या स्वरूपात मांडला आणि त्याची शॉर्ट फिल्म होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तसं बघायला गेलं तर तुमचं बालपण जे आहे ते खूप कष्टात गेलं. तुम्ही म्हटलात की पहिलीमध्ये असतानाच वडील गेले आणि त्यानंतर आईने पूर्णपणे तुमचा सांभाळ केला आणि आईने पण तुम्हाला शिक्षणाच्या बाबतीमध्ये एक अट घालून दिलेली होती आणि ती अट तुम्ही अगदी चोखपणे पाळली, तर त्याविषयी जाणून घ्यायला आवडेल.
काय होतं आता, जसं मी म्हातारपणचा आईला अपत्य, म्हणजे स्त्रियांचा मेनोपॉज ज्यावेळेस जातो त्यावेळेस त्या उंबरठ्यावर मी झालेलो आईला, आणि वडिलांच्या एकसष्ट वर्षी मी झालेलो.
बर. बरोबर.
त्याच्यामुळे तिचं म्हातारपणाकडे जाणं आणि माझं तरुण होणं हे फार म्हणजे हे अंतर पडत होतं.
हो हो हो. बरोबर.
आणि तिला वाटायचं हा एकुलता एक लेक आहे, गुडघ्या एवढा कोंब कसा वाढवायचा, आणि वडील तर लगेच गेले.
बरोबर. बरोबर.
तर अशा काळात मला तमाशाचा नाद लागला की तमाशा तिथं त्या बाया नाचायच्या, सोंगाड्या काहीतरी करायचा, मग ते पैसे सुटायचे.
बरं.
मग मला भारी वाटायचं ते, अरे आपण असं गेलं तर आपण शेळ्यांचं जे कर्ज घेतलं आणि शेळ्या मेल्या होत्या सगळ्या याच्यात रोगात, ते पाच हजार रुपये कर्ज कसं फेडायचं? तर हे फेडण्यासाठी काय केलं पाहिजे, तमाशातच गेलं पाहिजे, तर पैसे खूप. तर ते आईला कळलं. तर आईने कधी हात लावला नव्हता मला, मारलं नव्हतं, पण त्या रात्री खूप मारलं की म्हणे बाळा आपल्या जातीचं हे काम नाही, हे आपल्या जातीचं काम नाही. म्हटलं मग आपल्या जातीचं म्हणजे? म्हणे बाळा आपल्या जातीचं नाही. म्हटलं मला तर गुरुजी सांगतात की जातबीत काहीच नसती. मग आई मला म्हणली की जातबीत काही नसती तर सव्वीस जानेवारीला तुला कापडं का मिळत नाहीत जिल्हा परिषदेकडून?
हम्म.
मग मी आईला म्हणलं ही जातबीत काही नसती. तर आई म्हटली तो बाप बी असंच म्हणायचा जातबीत काही नसती, हे सगळे राजकारणी लोक जातबीतमध्ये आणतात म्हणे, असाच तुझा बाप बोलायचा, म्हणून गरम पंचायतीनी तुझ्या बापाला गरम पंचायतीत नेऊन जातपात मानत नाही म्हणून दंड भरायला लावला होता.
बापरे.
तरी माझं हे तमाशाचं वेड सुटत नव्हतं. तर त्यावेळेस आई मला म्हणली ह्या तमाशाच्या वेडापायी जर तू नापास झाला तर जिथं ज्या वर्गात नापास होईल तिथून मी तुला शाळेतून काढून टाकेल. आणि मला जे मारलं होतं कानफडीत कानफडीत मारले ते लवण्यांवर वा मारलं होतं, पोटऱ्यांवर मारलं होतं, ते वळ चोळीत चोळीत मी शाळेत चाललो होतो आणि विचार करत चाललो होतो. आई मला म्हणली ना की ज्या वर्गात तू नापास होशील त्या वर्गातून तुला घरी प घरी बसवीन आणि आयुष्यभर शेपटा मोडायला लावीन. पण मी त्या पूर्ण प शाळेत चाललेलो असताना, अनवाणी चाललेलो असताना त्या अनवाणी पायांना त्या जमिनीला जमिनीची शपथ घेऊन सांगितलं की आई म्हटली ना की ज्या वर्गातून नापास झालं तुला घरी बसवीन, पण मी मला स्वतःला एक शपथ घातली की मी ज्या वर्गात पहिल्या नंबरच्या खाली येईल तिथपासून माझं मी शिक्षण थांबवेल.
ओ.
ही शपथ मी चौथीला असताना घेतली. आणि त्याच्यानंतर मी दहावीला पहिला आलो, सातवीला पहिला आलो, दहावीला पहिला आलो, बारावीला आलो, इंजिनिअरिंगला आलो, एम बी एला आलो. जिथं जिथं काय काय शिकलो तिथं प्रत्येक गोष्टीत पहिलाच आलो. पण पहिला जरी आलो, आता अंगावर शहारे आले माझ्या, पहिला जरी आलो तरी पहिलीपासून तर शेवटपर्यंत आईने कधी पेढे वाटले नाही आणि मी कधी पेढे वाटले नाही. आणि त्याच्यामागे एकच कारण होतं, बाळा रात्रंदिवस आपण मेहनत करायची, हाताला घट्टे पडत तोरलं लिहायचं आणि लोकांचं तोंड गोड का करायचं.
हम्म, हम्म.
तुला रातचा अभ्यास करायला चिमणीत घासलेट नसतं तर तू गरम पंचायतीच्या लाईटीखाली जाऊन अभ्यास करतो. मी दिवसभर लोकांचा कुदबा उपशिते आणि तो कुदबा उपसून लोकांकडून चारण्याचा राखेल घासलेट आणून चिमणीत घालते, तेव्हा कधीतरी तुला परीक्षेच्या आधी रातचा अभ्यास करता येतो, नाही तर दिवस मावळायच्या आतच तुला वाचावं लागतं. लोकांना पेढे का वाटायचे?
<chuckles> खूप भावनिक क्षण आहे. म्हणजे तुम्ही जे <clears throat> सांगताय अंगावर काटे येतातच येतात, <clears throat> त्याबरोबरीनं <clears throat> एक भावनिकता पण माझ्या मनामध्ये खूप दाटून येते. कारण हे प्रसंग सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आत्ता नाही आहेत. पूर्वीचा काळ फार वेगळा होता. हे तुम्ही कदाचित <clears throat> ऐंशी नव्वदच्या दशकातलं सांगत असाल.
नव्वद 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 एक्क्याण्णव.
बरोबर बरोबर. तर खूप अप्रतिम प्रसंग आहेत तुमच्या आयुष्यातले. आता शॉर्ट फिल्मविषयी ऐकलं, आता तुमच्यामध्ये पहिली कविता कधी लिहावीशी वाटली तुम्हाला?
किल्लारीचा भूकंप झाला आणि रावी शिशुपाल सर नावाचे मला सर होते. मी जेजुरीजवळ आंबळे नावाचं गाव आहे तिथं शिकत होतो आणि ते कविता स्पर्धा वगैरे संस्था पातळीवर सुरू होत्या. त्यावेळेस ती कविता लिहिली होती नववीला असताना, की त्या पहाटे नाही ऐकली कोंबड्याची बांग, असं कसं झालं तुम्हाला रे सांग. म्हणजे किल्लारीच्या भूकंपावर पहिली कविता. आणि जनता शिक्षण संस्था गुरुवारी बागा जगतापांची मोठी संस्था आहे, रयतसारखीच महाराष्ट्रात. त्या संस्थेत संस्था पातळीवर पहिला नंबर आला नववीला असताना. त्यानंतर शिशुपाल सर म्हटले, अरे तू तर लिहू शकतोस. मग तिथून लिहायला सुरुवात झाली.
वा
मग ते आणि बरेचसे कवितेचे टप्पे असतात कॉलेजला. मग काय ती येत होती, भेटत होती, मी प्रेम बहार समजत होतो आणि एक दिवस नाही आली तर रविवार समजत होतो.
<laughs> वा वा.
तिने माझ्याकडे पाहिले, मी तिच्याकडे पाहिले आणि ह्या पाण्या पाण्यात तिचे दोन आणि माझे चार विषय राहिले.
<laughs>
मग कवितेचे विषय असे स्फुरत जातात वेगवेगळ्या आयुष्याच्या टप्प्यावर.
<laughs>
तुमची जे जसं आकलन आहे तशा कविता येत जातात.
बरोबर
नंतर शेवटी शेवटी मग सामाजिक असतील आणि मग अंतर्मुख होऊन आपण परत भूतकाळात जातो आणि आईच्या प्रेमात अखंड बुडतो. माझ्या जास्त कविता स्त्रीवादी आहेत.
बरोबर, खरं.
मग अशा कवितांचे विषय पण बदलत गेले.
खूप छान, खूप छान. मी तुमचे आवडते कवी कोण?
आवडते कवी, माझे आवडते कवी रवींद्रनाथ टागोर,
हो, वा,
कारण त्यांच्या एवढं उच्च पराकोटीचं तत्त्वज्ञान सांगणारी कविता, गीतं नाही कोणी लिहिली आत्तापर्यंत.
क्या बात. खूप छान, खूप छान. तुमची एखादी कविता सादर करा ना, तुमची आवडती कविता तुम्ही लिहिलेली.
म्हणजे जो दुसऱ्याचं भविष्य, स्वतःचं भविष्य जो दुसऱ्याच्या तोंडात पाहतो त्याला डेंटिस्ट म्हणतात. मी डॉक्टरांचा माझा एक स्पेशल शो आहे, तुम्हाला ऐकवेल मी एखाद वेळेस.
नक्की नक्की ऐकायला आवडेल.
म्हणजे एक काळ असा होता डॉक्टर घाटगे, की एक काळ असा होता की आई दिवसभर कामावर जायची, रात्री दमून यायची आणि मीही शाळेतून यायचो. मग सरपण तोडून ठेवायचो, चिमणीत राखेल भरून ठेवायचं, अंगण सारून ठेवायचो, शेळ्यांना मुतून घरात बांधायचो. कारण घर छोटं असल्यामुळे शेळ्यांना नाही मुतवलं तर मग रात्रभर त्या घरात मुतून गोदड्या बिदड्या खराब करायच्या आणि मग आपण झोपायचं, वास यायचा, मच्छर, ते हे सगळे कामं करून सगळे दमून जायचे.
हम्म.
पण तिचं दुःख ती मला सांगत नव्हती, माझं दुःख मी तिला सांगत नव्हतो. आणि अशा काळात जर टोपल्यात अर्धीच भाकर असेल तर खायची कुणी?
माझं वाढतं वय म्हणजे माझी भूक मोठी आणि ती दिवसभर कामा रानात राबलेली, तिलाही भूक लागलेली, खायची कोणी. तर टोपल्या ज्यावेळेस अर्धी भाकर असते त्यावेळेस घरात आणि आई मुलगा असेल तर काय त्यांच्या मनात भावना असतील, आणि आयुष्याची अर्धी भाकर आणि त्याच्या अनुषंगाने येणारी ही गोष्ट आहे आणि त्याची ही कविता आहे अर्धी भाकर.
हो हो.
बाळा मला भूक नाही असं आई जवा म्हणायची, बाळा मला भूक नाही असं आई जवा म्हणायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. पोटभर जेवायचो मी, पाणी पिऊन ती झोपायची, पोटभर जेवायचो मी, पाणी पिऊन ती झोपायची, पोट रिकाम असायचं गच्च डोळे ती मिटायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. राखेल संपत म्हणून चिमणी विझून ती टाकायची. मला वाटायचं अभ्यास करावा आणि आईला वाटायचं राखेल संपलं तर उद्या आणायचं कुठून, त्यासाठी होळी आहेत. राखेल संपत म्हणून चिमणी विझून ती टाकायची, काळ्या कुट्ट अंधारात स्वप्न माझ्यासाठी पाहायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. भल्या पहाटेच उठायची, दुःख जात्यावर दळायची, भल्या पहाटेच उठायची, दुःख जात्यावर दळायची, शुभ्र सकाळ पिठावानी तिच्या ओव्यांमध्ये व्हायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. नोट पाच रुपयाची काळ्या मडक्यात ठेवायची, नोट पाच रुपयाची काळ्या मडक्यात ठेवायची, ऐन थंडीच्या दिवसात गार पाण्यानं नहायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. वडाची पानं ती माझ्या पायाला बांधायची. नववीला गेलो पहिली चप्पल मिळाली, तोपर्यंत वडाची पानं वडाची पानं वडाची पानं ती माझ्या पायाला बांधायची, एक पुस्तक घेण्यासाठी अख्खा डोंगर तुडवायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. आणि वडील गेल्यानंतर ह्या दिवाळीला लाडू करू, पुढल्या दिवाळीला लाडू करू, असं म्हणून म्हणून चार वर्षांनी दिवाळी घरात यायला लाजायची. चार वर्षांनी दिवाळी घरात यायला लाजायची. हे असं नशिबी का विठुरायाशी भांडायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. फार भोगतेस ग तू माणसं वरवर म्हणायची. फार भोगतेस ग तू माणसं वरवर म्हणायची. राब राबून गुरावानी पैसे देताना कन्हायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. दशक्रियेची लापशी ती वाळवून ठेवायची. दशक्रियेची लापशी ती वाळवून ठेवायची. पीठ नसता घरात, पीठ नसता घरात लापशी भिजून घालायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. फडक बांधून पोटाला ती रानात राबायची. फडक बांधून पोटाला ती रानात राबायची. पाणी झिऱ्याच पिऊन ती भुकेला मारायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. पेन्सिल चोरली म्हणून मला कोंडून मारायची. पेन्सिल चोरली म्हणून मला कोंडून मारायची. कष्ट करून मोठा हो संस्कार मनात पेरायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. आईच्या श्रीमंतीवर गरिबी कायम भाळायची. आईच्या श्रीमंतीवर गरिबी कायम भाळायची. आहो एकुलत एक लुगड, आहो एकुलत एक लुगड रातचं धुवून वाळवायची. अहो एकुलत एक लुगड रातचं धुवून नेसायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. अशा कठीण काळात शाळा मला ती शिकवायची. अशा कठीण काळात शाळा मला ती शिकवायची. येता पहिला नंबर रानात जाऊन हसायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. बाप गेलता देवा घरी येईल माघारी सांगायची. चार वर्ष फसवलं तिने मला.
बाप देवा घरी गेलाय, आज येईल उद्या येईल, आज येईल उद्या येईल. बाप गेलता देवा घरी, येईल माघारी सांगायची. बाप गेलता देवा घरी, येईल माघारी सांगायची. करंडा पाहून कुकवाचा, करंडा पाहून कुकवाचा, एकटीच अंधारात रडायची, एकटीच अंधारात रडायची, एकटीच अंधारात रडायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, अर्धी भाकर असायची.
कविता संग्रहाचं नाव <clears throat> सगळं उलटवून टाकलं पाहिजे याचं उत्तर या कवितेतून मिळालं. तुमचं आयुष्य म्हणजे एक म्हणजे संघर्षमय कविताच आहे तुमचं आयुष्य म्हणजे, आणि ती वेदनेतून उभी राहिलेली कविता, वेदनेतून उभं राहिलेलं तुमचं आयुष्य हे आज आम्हाला उलगडता आलं. याबद्दल मनपूर्वक आभार. आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही या कार्यक्रमाचा भाग झालात त्याबद्दल आम्हीच धन्य झालो की तुम्ही या कार्यक्रमाचा भाग झालेला आहात.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
मनापासून आभार.